सर्वांचं सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची माहिती आज पाहणार आहोत. तर आपण बघू शकता, वातावरणामध्ये हा बदल झालेला आहे आणि आपण कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पाऊस पडणार आहे, काय परिस्थिती आहे ते पाहणार आहोत. तर मुंबई, हैदराबाद, विशाखापट्टणम, बेलगवी, बेंगलुरू हा जो भाग आहे, तर ह्या भागामध्ये ढगांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोल्हापूर, हुबली, बेलारी, सोलापूर, हैदराबाद ह्या ठिकाणी, तर तसंच खाली बेंगलुरू ह्या भागापासून तर खाली कोइंबतूर, थांजूर हा भाग आहे. तर ह्या भागामध्ये खालून परत तिरुनेलवेली हा जो पूर्ण भाग आहे, तर ह्या भागामध्ये आपल्याला ढगांची गर्दी पाहायला मिळत आहे. तर ह्या जिल्ह्यांमध्ये आणि राज्यांमध्ये वातावरण हवामान विभागाने जसं आपण बघत आहोत, काल सांगितलेलं आहे तसं ढगांची ही दाटी दिसत आहे आणि काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा पडण्याचा अंदाज वर्तवला होता. तर त्या अनुषंगाने आपण आज बघत आहोत की सोलापूर, कोल्हापूर, हुबली, बेलरे, हैदराबाद आणि नांदेडच्या मधील जो भाग आहे, तर ह्या भागामध्ये ढगांची दाटी आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तर आपण जिल्ह्यांचं बघितलं तर सोलापूर, सातारा, सांगली, पणजी, हुबली, बालकोट असे जे काही जिल्हे आहेत, तालुके आहेत, तर तिथे आपल्याला पाहायला मिळतं आहे की ढगांची दाटी झालेली आहे आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार ते तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण बघू शकता, हा जो भाग आहे हा पूर्ण ढगाने व्यापलेला आहे. तर आपण वर बघू शकता, हा जो वरचा भाग आहे, विजापूरच्या आसपासचा परिसर, सांगलीच्या आसपासचा परिसर, निपाणीच्या आसपासचा परिसर, हा जो भाग आहे हा पूर्ण ढगांच्या गडगडाटीसह वादळी वाऱ्याचा पाऊस पडण्याची इथं शक्यता सांगितलेली आहे आणि दिसत आहे. आपण बघू शकता. तर शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. तर विजापूर, जत, विटा, सांगली, कराड हा जो भाग आहे, इंडी, पंढरपूर, तर ह्याही भागात आपल्याला काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी एक सूचना आहे की आपली काढणीची पिकं आलेली असेल, मळणीची पिकं असतील तर लवकरात लवकर ते काढून घरी आपल्या सुखरूप नेणं गरजेचं आहे. तर हा बार्शी, तुळजापूर, लातूर, केज, करमाळा, जामखेड, बीड हा जो भाग आहे इथेही काही प्रमाणात ढगांची गर्दी दिसत आहे. तर काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपल्या पिकांची काळजी घ्यायला पाहिजे आणि शक्य तितक्या आपले पिकं कशी वाचवता येईल जेणेकरून आपले नुकसान होणार नाही. तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहित चला, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं.